नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट नेपाळमधून. मित्रांनो, नेपाळमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सध्याच्या घडीची एक अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. पण नेपाळमधून अशी कोणती अपडेट आली की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी? तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलेले, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले की आता या तारखेपासून नेपाळ हा भारतातून सुरू करणार आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी आणि ही कांदा खरेदी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात प्रचंड तेजी आणणार आहे. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून नेपाळ हा भारतातून कांद्याची खरेदी पुन्हा एकदा सुरू करणार आहे आणि नेपाळने कांदा खरेदी सुरू केली तर याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, नेपाळच्या कांदा खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी आणि किती प्रमाणात वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव आणि या वाढीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत, म्हणून आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेल पाहितले, जे टायटल वाचले ते सगळं सत्य, ज्याच्या अनुसार या तारखेपासून आता नेपाळ हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी.
पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता नेपाळ भारतातून पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणारे कांद्याची खरेदी आणि नेपाळने भारतातून कांदा खरेदी सुरू केली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला तर मग या सर्व असणाऱ्या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर नेपाळमध्ये जेनजी आंदोलन सुरू झालं होतं. या आंदोलनामुळे तिथलं सरकार पडलं. आता तिथं अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं आहे आणि पुढील चार आठ दिवसामध्ये भारतातून नेपाळला जाणारा जो माल आहे तो बऱ्यापैकी जायला सुरू होईल. जाणकारांच्या मते नेपाळ हा एक ऑक्टोबरच्या आसपास भारतातून कांद्याची खरेदी पुन्हा सुरू करताना दिसू शकतो आणि नेपाळची कांदा खरेदी सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होऊ शकतो. नेपाळ हा पाचव्या क्रमांकाचा सर्वात मोठा कांदा आयातक देश आहे. यानुसार जर विचार केला तर नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत सुरू झाली तर तीनशे रुपयापर्यंत कांद्याचा बाजारभाव वाढू शकतो. सध्या देशांतर्गत बाजारात जो कांद्याचा भाव बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे तो बाजारभाव अलगद आपल्या सर्वांना या ठिकाणी सुरुवातीला सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत किंवा दिवाळीपर्यंत दोन हजार पार जाताना सुद्धा दिसू शकतो. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार येणं आपल्या मनात स्वाभाविक आहे. यामुळं कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला अठराशे ते दोन हजाराच्या दरम्यान मिळाला दिसला किंवा त्या ठिकाणी भेटला तर तिथं कांद्याची विक्री सुरू करा. प्रत्येक तेदीत कांदा थोडा थोडा विक्री करा, कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळे कांदा बाजारभाव सरकार नियंत्रणात ठेवणार आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.